रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोकुळाष्टमीच्या निमित्ताने श्रावणात या अष्टमीला आनंद हा झाला, आज बाळकृष्ण जन्मला ही गवळण ऐकवणार आहे. तरी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, छान आली आहे का गवळण. चला तर वेळ न लावता करूया गवळणीला सुरुवात. श्रावणात या अष्टमीला, श्रावणात या अष्टमीला आनंद हा झाला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. चला ग पाहूया त्याला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. रूप तेज सावळी कृष्ण मूर्ती, दिव्य किरणानी सजली ही धरती, जणू स्वर्ग उतरला भुवरती, उजळून आल्या दीप ज्योती. हो आला आला तो नंदलाला, आला आला तो नंदलाला, दिन दिनांना छळणाऱ्या भक्तांचा काल हा आला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. गेली हरवून यशोदा माई, केशवाची गाते हो अंगाई, रेशमाच्या दोरीने झोका देई, चंदनाच्या पाळणी झोपी जाई. हो कृष्ण मुरारी तो गिरधारी, कृष्ण मुरारी तो गिरधारी, चला सयानो जाऊ पाहू घेऊ दर्शनाला, आज बाळ कृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळ कृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळ कृष्ण जन्मला. सनई चौगडा तालात वाजतो, साऱ्या गोकुळी सोहळा गाजतो, सनई चौगडा तालात वाजतो, साऱ्या गोकुळी सोहळा गाजतो. लढीवाळ वनमाळीला पाहतो, त्या नभातही चंद्रही लाजतो. लढीवाळ वनमाळीला पाहतो, त्या नभातही चंद्रही लाजतो. हो मधुसदनाला त्या गोविंदाला, मधुसदनाला त्या गोविंदाला, पंच आरती करून उत्तम ओवाळू गोपाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. चला ग पाहूया त्याला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. रामकृष्ण हरी.